तर मित्रांनो, आता झाले पार्टीला सुरुवात. मिसल पाव, मिसल पावचा कार्यक्रम चालू आहे जोरदार. बा कशी रेटा रेटे चालू आहे. घेतलं काय? किती पाव घेतलेस? <laughs> दोन पाव. आयुष काय आहे? काय तिखट आहे की झणझणीत? अरे याला वाढला नाही का रसा अजून? भरपूर खावा पोटभर वहिनी, पोटभर खावा. घरी जायचं जेवायचं नाही परत. दाजी बुडव बुडताय काय पाव? मम्मा हे बघ इकडे चालू झाले. हे बघ बघ गनुल्या. मम्मा हे बघ दीदी बसले इकडे. हे बघ हा. चटपटा खा रहा है, खाते. हा दीदी, हा हा हे विनोद घे, नाही तर आम्ही खातो नंतर, राहू देतो. हा घेऊन ठेव, नंतर राहिलाय नाही काय सांगू शकत नाही. तिला हे आमदार सीट दिले काय? अगे बुडव त्या पावावर कुठे ठोकून खातस? हाय कर हाय, आम्हाला पण खायचं हाय. स्टॉक कुठे आहे? वरती आहे काय? हा मामा मिसल पाव. पावसाचा पण जोर मस्त आहे आणि मिसल पावचा गरमागरम खाण्याची पण मजा वेगळीच आहे. खा खा. अरे हिला पाव नाही दिले, फरसाण टाकायचा बाकी आहे अजून. अरे स्टॉक संपला आहे ना अजून? हाय हाय, मला वाटलं संपलाय काय, नाही तर मी व्हिडिओ शूटिंग करत राहील आणि मी उपाशी राहायचा. या आई हाक मारते आई. हा उचकी लागली हवा. हा तो बघ काका बघ. हा काय करता येत नाही. हा अजून दोन टोप बाकी आहेत, घ्या घ्या पाहिजे तेवढा घ्या, कमी पडला तर पाऊस पडतोय. लिंबू वगैरे घ्या रे. नाही हाय अजून.
तू खाली जा, खाली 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 फिर.
बाजूला वा, बाजूला वा. काय पाव आहेत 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 वाढणारे कमी पडतायत. ए पाव आणणार इकडे नाही आहेत. हो मम्मम थांब, मम्मीकडे जा, मम्मम खायला. बाबा खात आहेत. हाव ए हिला भरा जरा धर, खायल ती तिखट. जाऊ दे, घ्या एका लाईनीत. हा काकोला रस्ता द्या रे इकडे. अरे वहिनी बावारली वाटत, कोणतरी खाताना दिसल म्हणून म्हणते कोण बॅटरी मारते. हा हा मम्माम करा. इकडे डा इकडे डाळ भात पण आहे, उसल मिसल पाव सर्व आहे इकडे. आहेत ना अजून? Brand Agre brand. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा आगरे परिवाराचा हा बाप्पा विसर्जन झाल्याच्या नंतरचा कार्यक्रम? तर नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.